धन्यवाद यानंतर सन्मान्य पालघर जिल्हाधिकारी महोदय सन्मान्य बोडके साहेब मी बोडके साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावं नमस्कार आज या ठिकाणी आपल्या संविधानाचा पंच्याहत्तर वर्ष साजरा करण्यासाठी तसेच सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी आपल्या मुंबई शहरावर जो अतिरेकी हल्ला झाला आणि त्या अतिरेकी हल्ल्यामध्ये जे आपले पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी शहीद झाले त्यांना वंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत या कार्यक्रमाला ज्यांनी आयोजित केला या श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक भाऊजी विद्युलता पंडित मॅडम वीर पत्नी ज्यांचे पती सव्वीस अकरा दोन हजार आठच्या अतिरेकी हल्ल्यामध्ये शहीद झाले त्या स्मिता साळेसकर मॅडम त्यांच्या कन्या नव्यानेच आपल्या वसी विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या आमदार मोदय मोदया स्नेहाताई माझे सहकारी वसी विरार महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार अतिरिक्त आयुक्त हिरवाडे पोलीस उपायुक्त जयंत भज भजबळे आमचे मित्र आणि ज्येष्ठ पत्रकार रामकृष्णन माझे सहकारी तहसीलदार कोष्टी बी मॅडम या सर्वजीवी संघटनेचे विविध पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आपण सर्वांना या संविधानातला पंच्याहत्तर वर्ष झाले आणि आजचा हा सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस बद्दल सर्वांना शुभेच्छा देतो तसेच हजार सव्वीस अकरा दोन हजार आठच्या अतिरेकी हल्ल्यामध्ये जे सर्व पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी शहीद झाले त्यांना त्रिवार अभिवादन करतो आत्ताच माझे सहकारी आणि स्नेहताई यांनी उल्लेख केल्याप्रमाणे या संघटना विवेक भाऊ दुर्लता पंडित मॅडम असतील आणि त्यांचे सगळे पदाधिकारी आपल्याला जो संविधानाने घटनेने दिलेला अधिकार जो आहे तो हक्क अधिकार मिळवण्यासाठी वेगवेगळ्या पातळीवर गेले कित्येक वर्ष तसं पाहिलं तर माझा या नोकरीमध्ये आलेल्या पहिल्या दिवशीपासून या संघटनेशी संबंध आलेला आहे वेगभवशी असेल की त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी अनेक वेळा त्यांच्या मागण्या असताना अनेक वेळा आमचा थोडा आम्ही आमच्या सरकारी पद्धतीने जेव्हा ब वागतो तेव्हा त्यांनी त्यांचे हक्क मिळवण्यासाठी पद्धतीनं त्यांची मागणी करतात आणि निश्चितच थोडासा कधीकधी मैत्रीतच थो होतं कधी कधी संघर्षाचं पण वातावरण निर्माण होतं पण निश्चितच गेले तीस वर्ष झाले आम्ही चौऱ्याण्णवला ह्या उपजिल्हाधिकारी म्हणून जॉईन झालो त्या दिवसापासून ते आजपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे कुठेही असेल या जिल्ह्यातही असेल ठाणे जिल्ह्यात असेल किंवा पालघर जिल्ह्यात असेल किंवा मी कोकण भवनला असेल ते सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून या संघटने संबंध आला आणि निश्चितच मग त्यांचं काम असेल कुठल्या सुरुवातीला जर वेटबिगार असेल अजूनही करतात म्हणजे विटबट्ट्यावरच्या बाल शिक्षण असेल वेटबिगारांसाठीचं काम असेल आत्ताच त्यांनी सांगितलं की ते वेटबिगार ज्यांना मुक्त केलं म्हणजे जे अठ्ठ्याहत्तर वर्षाचे ज्यांच्या हस्ते आपण आज या ठिकाणी उद्घाटन केलं असे त्याचबरोबर आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे वनपट्ट्या असतील किंवा कुठलाही जो ह्या श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून या वंचित असेल आदिवासी असेल त्यांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी ही संघटना आणि वेगभाऊ अतिशय कष्टाने प्रयत्न करतात आणि निश्चितच या ठिकाणी यापूर्वी एक दोन वेळेस माझं येणं झालं परंतु या परिसरात त्यांनी जे आज निर्माण केलेलं आहे जे अनेकाचे स्मारक उभा करण्यासाठी अनेकांना सरकारकडे मागणी करतात की यांचं स्मारक करा यांचं स्मारक करा पण यांनी आपल्या जे हुतात्म्य झाले आपल्या देशासाठी सीमेवर लढताना त्याचबरोबर आपल्या अंतर्गत संरक्षणासाठी पोलीस दला ते अधिकारी लढताना जे शहीद झालेले आहेत त्यांचं स्मारक कुणालाही कुठल्याही शासन दरबारी न होता त्यांनी स्वतः या संघटनेच्या माध्यमातून इथे उभा केलेला खरोखरच मी माझ्या जिल्हा प्रशासनावरती जिल्हाधिकारी म्हणून त्यांचं अभिवादन अभिनंदन करतो आणि निश्चितच त्यांनी जो बैलगाडीतून संदेश दिलेला आहे खरोखरच त्यांच्या कल्पनेला मी सन्मान करतो आणि त्यांनी जे समजावून जी सांगितलं त्यातून खरोखरच अजून तरी मी विचार केला नव्हता की असं ब राज्य आणि त्याच्यातलं चालवणारा आणि त्याच्यावर ब विधिमंडळाचा जो प्रशासनावरचा अंकुश खरोखरच मी त्याचं कौतुक करतो की ही संकल्पना आणि त्यांचे एक बोलून दाखवले आहे ते एक शैक्षणिक केंद्र झालेले आहे पूर्ण जिल्ह्यातले काय राज्यातील देखील जे विद्यार्थी शालेय विद्यार्थी असतील किंवा वेगवेगळ्या शाखेतले अभ्यास करणारे विद्यार्थी असतील त्यांना या ठिकाणी निश्चितच एक दोन तास तीन तास येऊन या ज्या त्यांनी जे, जे निर्माण केलेलं आहे ते पाहून त्यातली माहिती घेऊन आणि त्याचा त्या माहितीच्या आधारे आणि त्याच्या या सगळ्या या केंद्राच्या माध्यमातून निश्चितच प्रत्येकाच्या प्रत्येक ज प्रत्येक ज्या श विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्यांना याचा निश्चितच त्यांच्या पुढील एक चांगला सुसंस्कृत नागरिक आणि आपलं ध्येय पुढे गाठ ठेव गाठण्यासाठी जो प्रयत्न करणारा जो नागरिक आहे किंवा विद्यार्थी आहे त्यांना फायदा होईल आणि भाऊ या ठिकाणी मी आपल्याला गवे देऊ शकतो निश्चितच नाही फक्त पालघर जिल्ह्यातील किंवा ठाणे जिल्ह्यातील आजूबाजूच्या अशा मुलं येतील इथे येतील नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील मुलं येतील या दृष्टीने आपण प्रयत्न करू पण जे स्मारक असेल तुम्ही त्या बैलगाडीतून जो, जो <laughs> सगळी राज्यघटना संविधान आणि आपलं वि विधिमंडळ किंवा प्रशासन हे सर्वच तुम्ही सांगितलेलं आहे त्याचबरोबर सगळे पंतप्रधान असतील की जेवढे शिवाजी महाराजापासून जे आद्य आद्यक्रांतिकार झाले त्याच्यापर्यंत आपण या ठिकाणी निर्माण केलेलं आहे त्याचबरोबर प्रत्येकाला पंतप्रधान होतो होऊ शकतो पंतप्रधान जसे भाषण करतात त्यांच्या मागे तिन्ही दलाचे जसे प्रमुख असतात त्याप्रमाणे त्यांनी तयार केलेलं आहे आणि ती ती खरोखरोखरच एक सर्वांना येऊन जर तिथं भाषण दिलं किंवा तिथून बोलला तिथून आपण फोटो काढलात आजकाल फोटोचा सेल्फीचा जमाना आहे आणि तर त्याचा निश्चितच खूप लोकांना फायदा होईल आणि समजेलही आपणही पंतप्रधान होऊ शकतो आणि निश्चितच या संविधानाने आणि आपल्या लोकशाहीने एवढा दिलेला आपला अधिकार आहे आणि आपणच या अधिकारातून या ताईनं आपण आज आमदार केलेला आणि या ठिकाणी खूप अतिशय चांग या दिवसाचा उपयोग करून घेऊन हा स्मारक बैलगाडीच्या माध्यमातून त्यांनी जे स स आपलं संविधान हे दाखवले आपल्या सगळ्याच्या माहितीसाठी आणि शिक्षणासाठी त्याबद्दल मी या श्रमजीवी संघटनेच्या पूर्ण पदाधिकाऱ्याचा आणि विवेक भाऊ आणि त्यांच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना या संविधान दिनाच्या आणि पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्याबद्दल त्याबद्दल शुभेच्छा देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र